भाजपाचे जिल्हाध्यक्ष यांनी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांची कान उघडणी केल्यामुळे आता तरी शेतकऱ्यांना लुटणाऱ्या व शेतकऱ्यांना वंचित ठेवणाऱ्या पीक विम्याचे पैसे लवकरात लवकर मिळतील का? तसेच ग्रामीण भागाचे शेतकरी त्रस्त झाल्यामुळे सरकार भाजपच्या असल्या कारणास्तव त्रिकोणी सरकारमुळे जे शेतकऱ्यांसाठी आवाज उठवणारे होते ते देखील आवाज उठवण्यात असमर्थ दिसत असल्यामुळे अखेर भाजपाचे युवा जिल्हाध्यक्ष यांनी शेतकऱ्यांची व्यथा ऐकून आज जिल्हा कृषी अधिकाऱ्यांची कान उघडणी केली. त्यामुळे लवकरात लवकर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याची भरपाई नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी अशी अपेक्षा शेतकरी वर्गातून केली जात आहे.
सोनी इथं आलं पाहिजे. आता एसओने पहिल्यांदा आम्हाला फोनवर बोलले, आता एसओ कॉल उचलत नाही, आता मोबाईल स्विच ऑफ येतो एसओचा. तर ही शेतकऱ्यांच्या संबंधाने अतिशय अनास्था या लोकांची साहेब. एसओने इथं आलं पाहिजे. शेतकरी डायरेक्ट सांगतात की यांचे प्रकरण दोन दोन वर्षापासून इथं धूळ खात आहेत. दोन वर्षामध्ये हे फक्त अप्रुव्हल करता येत नाही. माननीय कृषी अधिकाऱ्यांचा तीन महिन्यापासून पासवर्ड येत नाहीये. म्हणजे याच्यासारखी शोकांतिका कोणती नाही. फक्त जळगाव तालुक्याची अडचण आहे साहेब.
पोर्टल बंद आहे सांगता साहेब हे, आले की.
जळगाव तालुक्याची पोर्टल बंद आहे. दोन हजार पेक्षा जास्त प्रकरणं पीएम किसानचे प्रलंबित आहेत. तर मला असं वाटतं आपण ते एसओ इकडे पाठवलं पाहिजे.
कुठे कुठे पाठवू हे अधिकारी?
तालुका कृषी कार्यालय, तालुका कृषी कार्यालय.
ओके, पासवर्ड द्या बघू.
आणि आपल्याला जर शक्य झालं तर अजून सोन्याहून पिवळं होईल, म्हणजे आपल्यालाही कळेल की इथं किती परिस्थिती काय.
तुम्ही पण येऊन जा म्हणा.
येस, हो.